काही मंडळातील सदस्य अगदी मिळेल तेवढी वर्गणी स्वीकारतात, तर काही मंडळाचे सदस्य पावतीचे बुक घेऊन अमुक वर्गणी हवी अशी मागणी करतात. परंतु या व्हिडिओमध्ये काय झालेलं आहे ते पहा. चॅनलवरती नवीन असाल तर MM Marathi न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ आपल्याला एक मोठा संदेशसुद्धा देत आहे. आता काहींची आर्थिक परिस्थिती खूप बिकट असते, त्यांना घर खर्चापायी वर्गणी देणे शक्य नसते. व्हायरल झालेल्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघू शकता की चिमुकला बाबांकडे काहीतरी खायला मागतो, तर बाबा चुलीकडे वळतात आणि भांड्यात जेवायला जेवण आहे का बघतात. तितक्यात काही तरुण मंडळी वर्गणी मागण्यासाठी दारात येऊन उभे राहतात आणि अज्ञात व्यक्तीकडे बघून वर्गणी असे म्हणतात. अज्ञात व्यक्ती थोडं गोंधळतो आणि पैसे शोधायला सुरुवात करते. तितक्यात वर्गणी मागायला आलेले तरुण मंडळातील एक मुलगा लगेच म्हणतो, अहो वर्गणी मागायला नाही, द्यायला आलेलो आहे. त्या व्यक्तीच्या हातात काही पैसे देतात आणि निघून जातात आणि त्या कुटुंबातील व्यक्ती देवापुढे हात जोडतो. व्हिडिओचा शेवट अगदी सगळ्यांना चकित करणारा आहे. संकटाच्या काळात अनेकदा पैशांची गरज भासते, तेव्हा आपण इतरांकडे पैसे मागायला डगमगतो. पण अशातच परिस्थिती समजून घेऊन शेजारी किंवा मित्रमैत्रिणींच्या नकळत आपली मदत करून जातात. याच गोष्टीला अनुसरून हा व्हिडिओ तयार करण्यात आलेला आहे. संदेश असा आहे की जर मंडळाकडे पैसे उरून राहिले तर त्यांनी गरिबांची मदत करावी, असा हा संदेशसुद्धा एक मोठा आपल्यापर्यंत पोहोचतो.